फोन करत जा आणि जुळते राहा. या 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 सुरेश या. आता या पावसामुळे आपलं
आज या ठिकाणी 10 दिवसीय शिबिराचं समारोपण झालेलं आहे. सर्व साधक एका ठिकाणी आनंदाने आम्ही या ठिकाणी थांबलो. मागील 19 तारखेला आम्ही सर्व साधक या ठिकाणी परभणी येथील अरविंदो स्कूलमध्ये साधना करण्यासाठी 10 दिवसासाठी आलो होतो. या ठिकाणी 19पासून 30 तारखेपर्यंत आज हे शिबिर समारोपण झालेलं आहे. जवळजवळ आम्ही 15 साधक या ठिकाणी होतो. आमचे मार्गदर्शक आचार्य श्री राठोड सर होते आणि त्यांनी खूप सुंदरपणे आम्हाला <clears throat> मार्गदर्शन केलं. गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली आनंद सरसुद्धा या ठिकाणी आम्हाला धम्मसेवक म्हणून लाभले. बरेच जण आम्ही या ठिकाणी होतो. तर गुरुजी, तुम्ही विपश्यनेकडे कसे आले, कधीपासून आले, थोडं आम्हाला आणि विपश्यना लोकांनी का करावी, थोडं मार्गदर्शन करा प्लीज.
विपश्यनेमध्ये मी सर्वप्रथम 1999, ऑक्टोबर 1999मध्ये मी त्या ज्या वेळेला नागपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेडला डीन होतो, त्यावेळेला माझे विद्यार्थी विपश्यना करत होते आणि ते मला येऊन नेहमी सांगायचे. डॉक्टर संग्राम जोंधळेसुद्धा लेक्चरर होते बालरोग विभागामध्ये, ते सुद्धा मला येऊन सांगायचे की तुम्ही विपश्यना करा. तर मी त्यांना विचारायचो, बा विपश्यना काय आहे? मग त्याला ते मला ते पॉम्पलेट वगैरे द्यायचे. मग आनापान दिलं त्यांनी. मग अशा पद्धतीनं मला फार पहिलाच आनापानाच्या 10 मिनिटाच्या आनापानामध्ये मला वाटलं की हे जेवढा लवकर बनेल तेवढा लवकर शिबिर करावं, म्हणून मी त्यासाठी फार प्रयत्न करतो. मला सुट्टी मिळत नव्हती, 4 वर्षापर्यंत करू शकलो नाही मी. मग शेवटी आमच्याच मेडिकल कॉलेजमध्ये एक भव्य OPDची बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन झालं. त्या बिल्डिंगमध्येच मग आम्ही विचार केला. त्यावेळेला नांदेडला परमानंट सेंटर नव्हतं. मग आम्ही त्यावेळेला विचार केला की बुवा ह्या मेडिकल कॉलेजच्या नवीन बिल्डिंगमध्येच हे शिबिर घ्यावं. त्यावेळेला आम्ही 200 गाद्या, 200 पलंग नवीन खरेदी केले होते आणि मी डॉक्टर संग्राम जोंधळेंना विनंती केली की म्हटलं हे शिबिर आपण या ठिकाणी एक लावू. तर त्यावेळेला ऑक्टोबर 1999मध्ये शिबिर झालं. त्यावेळेला पहिलं मी आणि आमचे मिसेस त्या शिबिराला बसलो आणि त्यावेळेला 135 साधक त्या बिल्डिंगमध्ये होते. आशुतोषजी सक्सेना दिल्लीवरून आले होते आणि पै मॅडम इगतपुरीहून आल्या होत्या. तर 135 साधक, सगळ्यात मोठं मराठवाड्यातलं आतापर्यंत शिबिर ते झालं. त्यामध्ये आमचे सगळे डॉक्टर लोक, बरेचसे डॉक्टर, नर्सेस, विद्यार्थी, काही कर्मचारी, बाहेरचे लोकंसुद्धा शिबिरामध्ये बसले होते. तेव्हापासून आम्ही ह्या विपश्यनेशी जुळलो. विपश्यना ही तेव्हा लक्षात आलं की विपश्यना ही भारताची फार पुरातन विद्या आहे, परंतु मधल्या काळामध्ये ती लुप्त झाली होती. पूज्य सत्यनारायणजी गोयंका गुरुजींनी ही विद्या परत ब्रह्मदेशामधून शिकून आपल्या देशामध्ये आणली आणि आता फार मोठ्या प्रमाणामध्ये या विद्येचा प्रचार आणि प्रसार होत आहे. संपूर्ण विश्वामध्ये आता लोक विपश्यना करतात आणि बाहेरच्या देशामध्ये तर फारच लोकांना आकर्षण आहे याचं. हा माझा एक छोटासा अनुभव सांगतो मी. मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये रशियाला लागून एक आर्मेनिया नावाचा देश आहे, त्या ठिकाणी एक महिनाभर होतो. त्यावेळेला दोन 10 दिवसाचे शिबिर आणि एक 3 दिवसाचं शिबिर मे महिन्यामध्येच झालं. त्यावेळेस 4 ते 5 डिग्री टेम्परेचर असायचं आणि रोज जवळपास पाऊस पडायचा. मला या वेळेला सुद्धा आठवलं की या मे महिन्यामध्ये सुद्धा आपला रोजच पाऊस पडत होता इथे, तर ती आठवण झाली मला. तर तिथे लोक अमेरिकेमधून, इंग्लंडमधून, चायनामधून, जर्मनी, फ्रान्स, युक्रेन, फार अनेक देशामधून, इराणमधून लोक आले आणि अप्रतिम सर्व हायली क्वालिफाईड एज्युकेटेड लोक आणि तरुण बिलकुल, महिला अर्ध्यापेक्षा जास्त महिला होत्या. आणि तिकडं एवढा ॲक्सेप्टन्स आहे, एवढं सिरियसली ध्यान करतात ते लोक. किचनची सेवासुद्धा तेच देतात आणि ध्यानसुद्धा तेच करतात. तर अशा प्रकारची ही विद्या बाहेरच्या देशामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये याचा प्रसार झालेला आहे. लोकांना फार आकर्षण निर्माण झालेलं आहे. लोकांना जागा मिळत नाही तिकडे बाहेरच्या देशामध्ये, ताबडतोबच तिकडे जागा फुल होऊन जातात सेंटरमध्ये. अशा पद्धतीनं ही तुम्ही फार सर्व लोक नशिबान आहात. तुम्हाला या 10 दिवसाच्या शिबिराला बसायची संधी मिळाली, याचं सोनं करून घ्या आणि ह्या विद्येचा प्रचार आणि प्रसार तुमच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. या सेंटरशी जुळलेलं राहा. आणि आता आपल्याला परभणीला चांगली जागा भेटलेली आहे गंगाखेड रोडवर, तिथेसुद्धा तुम्ही जात जा. आणि तुमच्या सर्वांचं परत हार्दिक अभिनंदन करतो आणि तुम्हाला धर्मामध्ये प्रगती करण्याकरता हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका मंगल हो.
गुरुजी, तुम्ही आचार्य केव्हापासून झालात? किती वर्षापासून?
मी आचार्य 2008मध्ये आचार्य झालो, सहाय्यक आचार्य झालो आणि नंतर मग 2015मध्ये मी सिनियर सहाय्यक आचार्य झालो. आता सिनियर सहाय्यक आचार्य म्हणून काम करतो मी. तर आमच्या गावाला सुद्धा एक सेंटर झालेलं आहे. तिथे मार्च महिन्यामध्ये एक 10 दिवसाचं शिबिर झालं, एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा एक 10 दिवसाचं शिबिर झालं आणि आता हे मेमध्ये ते शिबिर झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं काम चालू आहे. आमच्या गावाला सुद्धा या वेळ मिळाली तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेडराजा तालुका आहे आणि पांगरी उगले गाव आहे आमचं. हायवेवर आहे, तिथे औरंगाबाद नागपूर हायवेवरच आहे. हायवेपासून 2.5 किलोमीटरवर आहे फक्त. फार निसर्गरम्य जागा आहे, डोंगरावर आहे. आनंदराव आणि आमचे इंगळे सर या लोकांनी येऊन बघितलेलं आहे ते. शंकररावसुद्धा आले होते, आपले राऊत आले होते. तर मस्त साध्या, फार कमी खर्चामध्ये साध्या पद्धतीने केलेले आहे आम्ही कन्स्ट्रक्शन ते. आणि झाडं खूप आहेत. आमचं धम्मवाला एका लिंबाच्या झाडाच्या खाली आहे. ते लिंबाचं झाडच आम्ही धम्मवाला दिवसभर ऊनच येत नाही त्या धम्मवालवर. तर मला फॅनचीही गरज पडत नाही, AC लागत नाही, काही कूलर लागत नाही. फार छान आहे. तर या तुम्ही सर्वांना, तुम्हाला निमंत्रित करतो, त्या आमच्या सेंटरला सुद्धा या. हां.
धन्यवाद, धन्यवाद गुरु. साधू, साधू.